दर्जेदार शिक्षणासह 100% यशाची हमी. श्री गणेश क्लासेस, वांगणी. इयत्ता पहिली ते 10वी मराठी, इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यम. इयत्ता 11वी आणि 12वी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखा. वार्षिक फीमध्ये विशेष सवलत. आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी आजच संपर्क करा 9665591991 किंवा 8805533944.
भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आणि महाराष्ट्र प्रदेशच्या माध्यमातून उदयोन्मुख कलाकार आणि खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी कर्जत विधानसभा नमो चषक 2024चे आयोजन करण्यात आलं आहे. खोपोली साजगाव येथील श्री विठ्ठल मंदिर समोरील भव्य मैदानात हा क्रिकेटचा थरार रंगणार आहे. कर्जत विधानसभा निवडणूक प्रमुख किरण ठाकरे यांच्या माध्यमातून मतदारसंघात अनेक विकासकामे मार्गी लागत आहेत. सोबतच सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून परिसरात सामाजिक बांधिलकी जोपासली जाते. आता किरण ठाकरे यांच्याकडून खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी 189 कर्जत विधानसभा मर्यादित भव्य क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आलं आहे. गुरुवार दिनांक 1 फेब्रुवारी ते 4 फेब्रुवारी 2024 दरम्यान हा नमो चषक 2024च्या भव्य क्रिकेट स्पर्धा होणार आहेत. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या विशेष उपस्थितीमध्ये आमदार प्रशांत ठाकूर, माजी आमदार सुरेश लाड, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष मयुरेश नेटकर यांच्या हस्ते या स्पर्धेचे उद्घाटन होणार आहे. सोबतच स्पर्धेदरम्यान इतर अनेक मान्यवरांची देखील उपस्थिती लाभणार आहे. सलग 4 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेमध्ये क्रिकेटचा थरार रसिकांना अनुभवायला मिळणार असून 3 फेब्रुवारी 2024 रोजी रात्री 8 वाजता प्रेक्षणीय सामना देखील होणार आहे. या भव्य क्रिकेट सामन्यांची रंगत पाहायला आणि क्रिकेटचा थरार अनुभवायला क्रीडा रसिकांनी अवश्य हजेरी लावावी असे आवाहन आयोजक किरण ठाकरे आणि ज्येष्ठ कार्यकर्ते नरेश पाटील यांनी केलं आहे. अरुण बैकर, Vrutt Marathi, Karjat.
Like, comment, share and subscribe.